सुभाष शुगर कारखान्याच्या समोर उभ्या असणाऱ्या गाड्यांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे, त्यामुळे लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
सुभाष शुगर कारखाना गेले 1-1.5 महिन्यापासून याचे गाळप सुरू झाले. आम्ही यांना हे जे काय कारखान्याचे वाहने ऊस भरून त्याला जे उभं करत आहेत आणि या मेन रस्त्यावर, म्हणजे मेन हायवे हा रस्ता आहे, या मेन हायवे रस्त्यावर उभं करत आहे. आम्ही यांच्या मालकाला, यांच्या कर्मचाऱ्याला, कारखाना चालकदाराला यांना वारंवार विनंती करत आहोत की बाबा तुम्ही नाही का हे ट्रॅक्टर नाही का मेन हायवेवर उभे करू नका, कारण हा इथं जर मेन हायवे आहे, इथं जर ॲक्सिडेंट झाला तर या कारखान्याचे काही नुकसान होणार नाही, नुकसान होणार आहे या ट्रॅक्टर मालकाची आणि जीवितहानी होणारच आहे, कारण का दररोज इथं नाही का ॲक्सिडेंट होत आहेत. रात्रंदिवसचे हा प्रवासी रस्ता आहे, प्रवाशांना खूपच असा नाहक त्रास होत आहे. या कारखान्यांनी याची जबाबदारी घेऊन या टॅली नाही का हे ट्रॅक्टर भरलेले कारखाना यार्डामध्ये लावून याची चांगली सोय करावी आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशाची गैरसोय होणार हे टाळावी.
सध्या स्थितीला कारखानदाराशी बोलणं झालं असता कारखानदार म्हणते की आमच्याकडे सध्या जागा उपलब्ध नाही. तुमची काय प्रतिक्रिया आहे या विषयावर?
जागा उपलब्ध नाही म्हणणाऱ्या या हरामखोर कारखाना प्रशासनाचा प्रथमतः मी शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि तुला काय डोळ्यामध्ये माती पडली होती का बाबा कारखाना घेताना जागा उपलब्ध नाही म्हणायला? लोकांची जीवितहानी झाली तर तू भरती थोडाच करून देणार आहेस.